सांगलीमध्ये एक अत्यंत धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. शिक्षक पित्यानं कमी गुण का मिळवले असं विचारत आपल्या मुलीला जबर मारहाण केली आहे. सराव परीक्षेमध्ये कमी गुण मिळवल्याचा राग आल्यानं पित्यानं आपल्या मुलीला जबर मारहाण करत तिचा जीव घेतलाय. आटपाडीत या प्रकरणी पित्याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून हत्येच्या गुन्ह्याप्रकरणी संबंधित पित्याला अटक करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे मारहाण करणारा पिता शिक्षक आहे आणि त्याला आपल्या मुलीनं कमी गुण मिळवणं पसंत पडलेलं दिसत नाहीये. सांगलीतल्या आटपाडीमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. सतरा वर्षीय मुलीचा यात मृत्यू झाला आहे. आता आम्ही आपल्याला एक अत्यंत धक्कादायक दृश्य दाखवणार आहोत. तुमच्या घरामध्ये सिलेंडरची गळती झाली असेल तर काळजी घ्या, कारण आता जी दृश्य आपल्या समोर येणार आहेत ती गळती झालेल्या सिलेंडरचा स्फोट होताना काय दृश्य असतं ते आपल्याला दाखवतायत आणि या निमित्तानं घटनेची दाहकता सुद्धा आपल्या समोर लक्षात येऊ शकते. जी दृश्य आपल्या समोर आहेत त्यामध्ये सर्वप्रथम सिलेंडरची गळती सुरू झाल्याचं आपल्याला दिसतं. ती गळती थांबली आहे असं पाहून सिलेंडरपर्यंत पोहोचणाऱ्या महिलेला अचानक आगीच्या भडक्यात ज्वाळांनी वेढून टाकलेलं आपल्याला दिसेल. हा सगळा प्रकार जिथं घडला तिथं नक्की काय घडलं हेही आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. सिलेंडरची गळती झाल्यानंतर गळती होत असलेला सिलेंडर हा स्वयंपाकघरापासून दूर होता, मात्र स्वयंपाकघरामध्ये आग पेटलेली होती, तिथे दुसरा चुलीचा प्रकार पेटलेला होता. सिलेंडरमधून झालेली वायू गळती संपूर्ण घरामध्ये पसरली होती आणि हा वायू अग्नीपर्यंत पोहोचता क्षणी क्षणार्धात भडका उडाला. अशा स्थितीमध्ये तुम्ही जर समजा कधी आलात तर काळजी घ्या, गळती होणाऱ्या सिलेंडरपासून लांब राहा, सिलेंडरला स्पर्श करण्याचा प्रयत्न करू नका आणि तात्काळ अग्निशमन दलाची मदत घ्या.